नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेच्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, मागील व्हिडिओमध्ये आपण हातच्याची वजाबाकी 2 अंकी संख्येची घेतली होती. आज आपण हातच्याची वजाबाकी 3 व 4 अंकी संख्यांची घेणार आहोत. बघा, इथं संख्या दिलेली आहे 340 वजा 165. तर बघा बाळांनो, पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागतं, पहिल्यांदा आपल्याला हे एकक, दशक आणि शतक, जेव्हा 3 अंकी गणित असतं तेव्हा एकक, दशक आणि शतक असे कप्पे आपल्याला आखून घ्यावे लागतात. बघा, मी इथं कप्पे आखून घेतलेले आहेत आणि ज्या त्या कप्प्यामध्ये ही संख्या लिहावी लागते. ही एकक, दशक आणि शतक, एकक, दशक आणि शतक. बघा, आता आपण संख्या लिहूया. ही 0 आहे तो एकक आहे, हे 4 आहे दशक, हे 3 आहे ते शतक, इकडं पण सेम तसंच 5 आहे एकक, 6 आहे दशक आणि 1 आहे शतक. इथं चिन्ह द्यायचं, हे वजाबाकीचं इथं चिन्ह द्यायचं वजाचं. आणि आता आपल्याला ह्यांची वजाबाकी करायची आहे. बघा, वजाबाकी म्हणजे काय की एखाद्या संख्येतून दुसरी संख्या वजा करणे, घालवणे, याला आपण वजाबाकी म्हणतो. आता आपल्याला अगोदर काय केलं होतं, एकदम सोपी गणित होती. वर संख्या मोठी असते, खाली छोटी असते, आपण पटकन घालवू शकतो. पण आता वर संख्या छोटी आहे, खाली मोठी आहे, मग कसं घालवायचं, तुम्हाला प्रश्न पडला असेल, होय की नाही? इथं 0 आहे, शून्यातून 5 घालवायचा आहे, तर शून्यातून 5 जाते का? शून्य ही काय संख्या आहे का? शून्यातून 5 कसं घालवायचं, मग याला काय करावं लागेल आपल्याला? तर बघा, जेव्हा वर 0 असतो तेव्हा काय करावं लागतं आपल्याला की हा 0 इथं पहिल्यांदा लिहून टाकायचा, हा 0 इथं लिहायचा आणि काय करायचं, या 4ला म्हणायचं की तुझ्यातला एक मला दे. या 4ला आपण काय म्हणायचं, तुझ्यातला एक मला दे. मग ते 4 काय करतंय आपल्याला, ह्याच्यातला एक आपल्याला देतंय. तो एक आपण या शून्याच्या पुढं लिहितो. मग शून्याची संख्या काय झाली, 10 झाली. या 4 कडून जेव्हा आपण 1 घेतो तेव्हा इथं आपण 1 मांडायचा शून्याच्या समोर, ती संख्या होते 10. आपल्याला मग 10तून 5 घालवायचं आहे. हे 10 आहे, 10तून 5 गेले, 5 राहिले, तर इथं आपल्याला 5 असं लिहायचं आहे. पण जेव्हा आपण या 4 मधून इकडं 1 गेला, या 4 ने इकडे 1 दिला, तेव्हा 4 मध्ये किती राहिले असतील, 4 मधून 1 गेल्यावर 4 मध्ये 3च राहिले. ते 3 आपण इथं वर लिहायचे. 3 काय केले आपण इथं वर लिहिले. पण 3 मधून 6 जातात का? 3 मधून पण 6 जात नाहीत. मग काय करायचं, पुन्हा या 3 कडून एक उसना मागायचा की तुझ्यातला एक मला दे. तो एक आपण या एकच्या समोर असा लिहायचा. आणि मग इथं संख्या झाली 13. 13तून आपल्याला 6 घालवायचे आहे. तर काय करायचं? 13 आपण गोल काढूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13. या 13तून आपल्याला किती घालवायचे आहे? 6 घालवायचे. 1, 2, 3, 4, 5, 6. जे उरले ते आपण मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. इथं आपण लिहायचं 7. बघा आता या 3 मधून इकडं एक गेला, मग 3 मध्ये किती राहिले? 2 राहिले. आणि या 2 मधून आपल्याला हा 1 घालवायचा आहे. 2 मधून 1 गेले, 1 राहिला. नेहमी वजाबाकी करताना एककाकडून करायची, इकडून इकडं करायची नाही, एककाकडून इकडं शतकाकडे करायची असते. तर अशा प्रकारे आपण 3 अंकी संख्येचं हे उदाहरण पाहिलेलं आहे. बघा, जर तुम्हाला गणित येत नसेल तर तुम्ही अशी गणिते सराव करू शकता. तत्पूर्वी मित्रांनो, जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा. बघा, आता यापुढे आपण 4 अंकी संख्येचं उदाहरण पाहायचं आहे. 5300 संख्या आहे वजा 2455 ही संख्या दिलेली आहे. इथं संख्या 4 अंकी आहे. आपल्याला एकक, दशक, शतक, हजार असे 4 कप्पे आपण आखलेले आहेत. आता आपण ज्या त्या कप्प्यामध्ये जी ती संख्या लिहून काढूया. हे 0 आहे ते एकक आहे, एककामध्ये लिहूया. हा 0 आहे दशक, दशकात लिहूया. हे 3 आहे शतक, शतकात लिहूया. हे 5 आहे हजार, हजारामध्ये लिहूया. वजा चिन्ह आहे ते इथं द्यायचं. त्यानंतर 5 आहे एकक, 5 लिहायचं. 5 दशक आहे, दशकात लिहायचं. 4 शतक आहे, शतकात लिहायचं. 2 हजार आहे, हजारात लिहायचं. आता यांची आपल्याला वजाबाकी करायची आहे. बघा, एकदम ही वजाबाकी जी आहे ती तुम्हाला अवघड वाटते, पण बघा कशी करायची मी तुम्हाला सांगणार आहे. आता इथं पण 0 आहे, मग शून्यातून 5 जातो का? तुम्हाला वाटतं की किती अवघड आहे, कसं करायचं. पण जर तुम्ही एकदा लक्ष देऊन ऐकलं तर तुम्हाला परफेक्ट हे गणित येणार आहे. इथं 0 आहे, इथं 5 आहे, मग शून्यातून 5 जात नाही, मग काय करायचं? या शून्याला आपण 1 मागू शकतो, पण इथं पण 0 आहे, त्या शून्याकडे काही संख्याच नाहीये, मग तो शून्य आपल्याला काय संख्या देऊ शकतो का? नाही. तर अशा वेळी काय करायचं, जी संख्या पुढं आहे त्या पुढच्या संख्येकडून पहिल्यांदा 1 या शून्याला उसना घ्यायचा. बघा, हा शून्य इथं मांडायचा. पहिल्यांदा या 3 कडून या शून्याला आपण 1 मागू शकतो. 1 मागितला, इथं संख्या झाली 10. परत आपण या 10ला इकडं एक उसना मागू शकतो. इथं आपण हे शून्य आहे, हे शून्य इथं लिहून टाकायचं आणि या 10 कडून आपण एक उसना मागू शकतो. मग या 10ने आपल्याला 1 दिल्यानंतर आपण इथं 1 लिहायचा. जेव्हा 10ने आपल्याला 1 दिला तेव्हा 10 मध्ये संख्या राहते 9.
बघा मित्रांनो, काळजीपूर्वक बघा, जर तुम्ही लक्ष दिलं तर तुम्हाला येणार आहे. 10तून आपल्याला आता 5 घालवायचे आहेत. 10तून 5 गेले, किती राहतात? 10तून 5 गेल्यावर 10 आहे, 10तून 5 गेल्यावर 5 राहतात. ते 5 इथं लिहायचे. आता आपण या 10तनं इकडं 1 गेल्यावर इथे राहिले 9. 9 मधून आपल्याला घालवायचे आहेत 5. हे आहेत 9. 9 मधून आपल्याला घालवायचे आहेत 5, तर किती राहिले? 4 राहिले. ते 4 आपण यामध्ये लिहू शकतो. आता बघा, आपण या 3 मधून ऑलरेडी इकडं 1 दिलेला आहे, तर 3 मध्ये किती राहिले? 2च राहिले. 3 मध्ये किती राहिले? 2च राहिले. आता या 2 मधून आपल्याला 4 घालवायचे. मग 2 मधून 4 जातात का? नाही जात. तर आपण इथं पण तेच करायचं आहे. या 5 ला म्हणायचं तुझ्यातला 1 मला दे. मग हा 5 काय म्हणतो? माझ्यातला 1 तुला घे. मग 5 कडून 1 घ्यायचा, या 2च्या समोर लिहायचा. संख्या झाली 12. 12तून आपल्याला 4 घालवायचे आहेत. मी तुम्हाला सांगितलं, जर येत नसेल तर तुम्ही गोल काढू शकता 12. इथं आपण खाली गोल काढूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. या 12तून आपल्याला किती घालवायचे आहे? 4 घालवायचे आहे. 1 2 3 4. आता किती राहिले आपण मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8. इथं लिहायचे आपण 8. आता या 5 कडून इकडं 1 गेला, मग 5 मध्ये किती राहिले? 4 राहिले. आणि या 4 मधून आपल्याला 2 घालवायचे आहे. 4 मधून 2 गेले, 2च राहतात. इथं आपण 2 लिहायचे आहे. बघा, अशा प्रकारे हे आपण हातच्याची वजाबाकी थोडीशी अवघड आहे मित्रांनो, पण जर तुम्ही सराव केला तर तुम्हाला हे एकदम सोपं जाणार आहे. अशा प्रकारे आपण 3 अंकी व 4 अंकी संख्यांची हातच्याची वजाबाकी पाहिलेली आहे. जरी 0 असला तरी घाबरून जायचं नाही. जरी 0 असला तरी पुढच्या संख्येकडून आपण एक एक संख्या घेऊन आपण गणित सोडवू शकतो. तर अशा प्रकारे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा आणि अशाच अजून भरपूर उदाहरणांचा तुम्ही सराव करू शकता आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.